जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचे लोकार्पण. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा आज सकाळी आयोजित करण्यात आला होता. नाशिक रोड परिसरातील दुर्गादेवी मंदिर परिसरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या संकल्पनेतून सार्वजनिक बांधकाम विभागाने या स्मारकाचा जीर्णोद्धार केला आणि यावेळी आमदार देवयानी फरांदे, आमदार श्री पडळकर, आमदार सदाभाऊ खोत आदी उपस्थित होते. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मंत्री महाजन यांनी सांगितले की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी विविध मंदिरांचा जीर्णोद्धार केला आहे. नद्यांवर घाट बांधले, बारा विहिरी बांधून जलसंवर्धनाचे काम त्यांनी केले आहे. अमेरिकेत झालेल्या जागतिक पोलीस आणि फायर स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये दहा मीटर एअर पिस्टल शूटिंग या प्रकारात सुवर्णपदक विजेते सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गणपतराव हिरे यांचा आज दुपारी जलसंपदा मंत्री श्री महाजन यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सीमा हिरे, पोलीस विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आंतरराष्ट्रीय धावपटू कविता राऊत, मोनिका अत्रे, डॉक्टर आरती हिरे, सामाजिक कार्यकर्ते सुनील केदार, रतन लत आदी उपस्थित होते. मंत्री श्री महाजन यांनी सांगितले, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश हिरे यांची कामगिरी कौतुकास्पद आहे. त्यांनी आपल्या कामगिरीत सातत्य ठेवत नव्या पिढीला मार्गदर्शन करावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. आणि यावेळी पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.